प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
दोन मोकाट जनावरांच्या झुंजीत जखमी झालेल्या तरुणाचा अखेर दुर्दैवी मृत्यू झाल्याने देवरगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मात्र तरी देखील शिस्त प्रशासन कधी जागं होणार या प्रश्नाचं उत्तर अनुत्तरितच राहतं. मुजाहिद रमजान शेख असे या तरुणाचे नाव असून येवला शहरालगत अंगणगाव गावाजवळ दोन मोकाट जनावरांची तुफान झुंजीत हा तरुण जखमी झाल्याची घटना घडली होती. मोकाट जनावरांची झुंज सुरू असताना रस्त्यावरून प्रवास करणारा एक तरुण जखमी झाल्या झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी या तरुणाला तातडीने उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले होते. श्री संत जनार्दन स्वामी हॉस्पिटल कोपरगाव येथे त्याच्यावर उपचार सुरू होते. मृत्यूशी झुंज देत असताना सकाळी त्याची प्राणज्योत मावळली. सदर घटनेने शेख कुटुंबावर दुःखाची कुऱ्हाड कोसळली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.